हॅलो नमस्कार, मी shweta joshi, Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मी shraddha joshi.
आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत देशावर अस्सल झणझणीत आणि सणसणीत
वांग्याचं भरीत पटकन कसं करतात ते आज आपण पाहणार आहोत.
चला तर मग जास्त वेळ न काढता रेसिपीला सुरुवात करूया.
चला, मध्ये भाजलेलं जे वांग असतं त्याचं खूप छान टेस्टी लागतं, पण आपल्याकडे शहरामध्ये चुली नसल्यामुळे आपण गॅसवर पण ते तेल लावून भाजून घेऊ शकतो, पण ते सगळं गॅस खराब होणार, हे होणार ते, म्हणून तेल लावून ते वाफवून घेतलेलं आहे. गावी कसं चूल असते त्यामुळे चुलीत छान मस्त भाजलं जातं. त्याची वरची देठं काढून टाकायची, काढून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतली आहेत vangi, धुवून पुसून घ्यायची. तुम्ही ती गॅसवर पण भाजू शकता तेल लावून, पण मी तेलात वाफवते. वांगं ठेवताना वांगं हे तेलात वाफवून घ्यायचं आहे कढईमध्ये, पण त्याच्या आधी आपण त्याला काप करायचे, मध्ये छेद द्यायचा, म्हणजे आतमध्ये किडका आहे की नाही ते पण समजतं आणि लवकर वाफली जातात. गॅसवरती कढईमध्ये तेल टाकून वाफवून घ्यायची. vangi वाफवत ठेवलेली आहेत, तोपर्यंत आपण कांदा कोथिंबीर चिरून घेऊया. vangi वाफवून झालेली आहेत, आता त्याची सालं काढायची आणि सालं काढून मग ते कुस्करून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची. भरतासाठी आपण इथे 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट 1 वाटी घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि तिखट घालायचे. मस्त वाफलेत vangi मऊशार. खरं तर vangi भाजलेली चांगली लागतात. गावाला कसं चूल असते, त्या चुलीवर vangi भाजतात, त्याची चव खूप छान लागते. vangi सगळी कुस्करून आपण एकजीव करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर आणि दाण्याचा कूट, तिखट, मीठ घालणार आहोत. आता आपण 1 मोठा चमचा तिखट घातले, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालणार आहोत. 1 वाटी आपण दाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकणार आहोत. शेंगदाणे भाजून दाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो, त्यामुळे ते खमंग लागतं असं भाजलेल्या दाण्यांमुळे. आधी आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि मग कांदा कोथिंबीर टाकणार आहोत. हे आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग कांदा कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
तिखटामुळे छान लाल असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात तुम्ही दही पण घालू शकता, वरून फोडणी पण घालू शकता. कोणाला कच्चा कांदा आवडत नसेल तर तो कांदा वाफवून पण घालू शकता. पण हे जे भरीत आहे ते एकदम टेस्टी लागतं
कच्च्या कांद्याचं.
कच्च्या कांद्याचं. वा, मस्त असं टेक्स्चर आलंय त्याला. आणि ही भरीत आहे ना मस्त ज्वारीची, बाजरीची किंवा तांदूळाची भाकरी, त्याच्यासोबत खाण्यात काय सुख आहे. मस्त असं भरीत तयार झालेलं आहे. झटपट होणार आहे, काही शिजवायची का हे करायची गरज नाही. कच्चाच कांदा आणि ह्याच्यामध्ये छान लागतो, टेस्टी लागतो. मस्त असं लाल तिखटाचं टेक्स्चर आलेलं आहे. अशा प्रकारे आपलं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मस्त बसायचे गरमागरम भाकरी बरोबर खायला.
धन्यवाद.
धन्यवाद.